लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव मुक्त शेती या संदर्भातील मेळावा कळवण येथे नुकताच संपन्न झाला दैविक कॅप्सूल वापरणारे शेतकरी बांधवांचा मेळावा व दैविक कॅप्सूल बनवणारे शास्त्रज्ञ श्री पालेवाल सर यांच्या हस्ते श्री शिवाजी महाराज प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली ज्या शेतकऱ्यांनी दैविक कॅप्सूल वापरले त्यांनी त्यांचा अनुभव सर्व शेतकरी मित्रांना सांगितला त्यात त्यांनी दैविक कॅप्सूल कशा प्रकारे काम करते त्यापासून आपल्याला उत्पन्नात कशी वाढ मिळते कमी खर्चात जास्त उत्पन्न व सेंद्रिय अन्न तयार होते असा अनुभव वीस ते पंचवीस शेतकऱ्यांनी शेतकरी बांधवांना सांगितला जीवाणुओं को मार मार के फिर हम पीएसटी कल्चर डाल रहे हैं नाइट्रोजन करने वाले पहले अब, अब तो हमने मार अब प्रॉब्लम नाइट्रोजन से नाइट्रोजन का जो अशोषण है वो बहुत छोटी छोटी तत्वों पर निर्भर करता है जैसे अगर वॉलिविल्डम नहीं आयरन नहीं तो नाइट्रोजन का ही नहीं होगा

खत वापरल्यानंतर भविष्यात नापीक होऊ शकते याबद्दल उत्तम उदाहरणे दिली त्यात ते त्यांनी रासायनिक खतांचा उपयोग कमी करण्याचा आग्रह केला तसेच धरती मातेची सेवा म्हणजेच भारत मातेची सेवा असे सांगितले यावेळी राजेंद्र देशमुख रमेश पगार प्रभाकर पगार भगवान पगार हिमराज ठाकरे आबासाहेब सूर्यवंशी गणेश पवार महेश देवरे संदीप देवरे बापू खैरनार मधुकर बहिराम मोतीराम चौरे शिवाजी बागुल कारभारी जगदाळे सचिन सोनोने आबा बोरसे अनिल खैरनार योगेश कोठावदे रवींद्र शेवाळे दीपक बागुल आदी उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता शेवाळे यांनी केले रवी शेवाळे मी नाशिक न्यूज कळवण